तर मंडळी, आम्ही मेंढापूरकर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. केक वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर मंडळी, आम्ही तो वाढदिवस कुणासोबत साजरा करणार आहे तुम्ही बघणारच आहे. व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. धन्यवाद. तर मंडळी, आम्ही आता उतरलोय गाडीवरनं. तर चला जाऊ. हम्म.
नमस्कार दादा, हॅपी अॅनिव्हर्सरी. याच दिवशी तुमचं वाटोळं झालं तसंच माझं पण झालं. लग्न केलं तुम्ही. लग्न केल्यानंतर किती दिवसांना असं वाटलं की घर सोडून आपण जावं निघून आपल्याच घरात नाही.
तुमची गत आहे ती बाया, माझी गत आहे.
बेकार वाटतं लोकांची लेकरं घरात आलं सांभाळायची, त्यांची पोटणं करायचं, कमणं सण करून घ्यायचं, लय बेकार आहे ते.
बरोबर बोलताय दादा.
काय करणार?
मी तुमचा लय मोठा फॅन आहे.
काय विषय नाही, असंच प्रेम राहू द्या नक्कीच. तर मित्रांनो, भाऊन चॅनल काढलेला आहे. यांच्या चॅनलला कच काढून सबस्क्राईब करून टाका. जेवढं धनाधन येईल तेवढं सबस्क्राईब करा आणि इकडं तिकडं फेकून मारा. फेकून म्हणजे फेसबुक आणि व्हॉट्सअपला, दुसरीकडे मारता फेकून आपल्या आम्हाला लय लोक मारतरी परत नाही. तर असं जसं आम्हाला सपोर्ट करताय तसं या जोडला सपोर्ट करा आणि नवीन नवीन तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतेलीच. आणि तुम्ही जरा नवीन नवीन काय तर चपटा चपटा दाखवा जरा, धनाधन वाढले बेकार.
आम्ही हॉटेलला गेलो खरं, पण त्यांच्या मागं भरपूर कामं होती. पूजाताई काउंटर सांभाळतात. आणि मित्रांनो, माणसांची एवढी गर्दी होती ना की बस, सगळेजण जेवणाचा आस्वाद घ्यायला बसलेत. आमच्या पण लग्नाचा वाढदिवस साजरा झाला की आम्ही पण असंच जेवायला बसणार आहे.
तर मित्रांनो, भैयांचा अॅनिव्हर्सरी असं म्हणून आपल्या हॉटेलला त्यांची इच्छा होती की आपल्या इथे येऊन केक कापायची. त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आपण इथं करायला लागलो. केक त्यांनी आणला बरं का, मी आणला. त्यांनी मला सांगितलं नाही. सकाळ सकाळ गडबड भरपूर होती मागं. ए काढायचं पण आणखी
काय टाकलं नाही त्याला माणूस मारायचं असलं.
आता ते मासे आता आपलं मासे सर अवघड आहे राव.
मासाच नाही मासा.
तर मित्रांनो, असं प्रेम भेटायला नशीब लागतं, ते आमच्या नशिबात आहे सगळ्या पब्लिकचं प्रेम. आणि जे काय आपल्या हॉटेलवर पब्लिक नाराज झाले त्यांना मनापासून तुम्हाला सगळ्या गोष्टींसाठी सॉरी बोलतो, कारण का खूप गर्दी असल्यामुळे ती शक्य झालं नाही की तुम्हाला वेळ देणं. पण नेक्स्ट टाइम आल्यानंतर नक्कीच आपण वेळ देऊ. कामगार वाढल्यानंतर आपण सगळ्यांना वेळ देण्यासाठी मी इथं फक्त थांबणार. तर आता न वेळ लावता चालू करूया, नाहीतर ताईंचे त्यांचं चालू आहे तिकडे.
हा, काढी लावा. हे काम तुम्हाला भारी.
म्हणून आग लावायला मला येत नाही.
तुम्हाला इतकं तुम्हाला लागलं.
ती तलवार जरा दोघं जण धरा हातात. हा कापू का?
कापू का नाही, काडी लावा म्हणा हो.
आग लावल्यावर हातात धरलाय होय राव.
तर सांगितलं का आपल्या हॉटेलला काय अॅनिव्हर्सरी साजरा करायसाठी
हा सांगितलंय की. हा मग तो पण सांगेल. हा मी तोपर्यंत आग लावतो.
तर मित्रांनो,
काय दोघांनी
तर अॅनिव्हर्सरी साजरा करायला खूप भारी वाटलं ह्यांना भेटून. आणि आज ह्यांची अॅनिव्हर्सरी आहे, तर ह्यांना आमच्या दोघांकडून, आमच्या जोडीकडून, आमच्या स्टार युट्यूब फेसबुक फॅमिलीकडून ह्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो का? स्टार फॅमिलीकडून
किती वेळा सांगितले मोबाईल बघून हा आहे
हो तुला सांगितलं येत नव्ह का?
काय
Happy birthday to you.
happy Anniversary.
नाही, हॅपी अॅनिव्हर्सरी नाही का, असं काय असते. Happy birthday to you. तर मित्रांनो, आता यांना केक चालूया, बनवूया. तर ओके
तुम्हाला
ओके, चालू राहू द्या. ब्लॉग ब्लॉग बंद करायचा नाही.
इकडं
तुझ्यामुळे.
हॅलो,
हो, इकडे बघा. ब्लॉगिंग चालू आहे, मी नाही फोटो काढत.
त्यातला स्क्रीनशॉट घ्यायचा मग आता. तर भारी वाटलंय. आता यांना मस्तपैकी जेवाय घालतो.
बोलाय डॉक्टर.
केक खात नाही पहिल्यांदा केक खाल्ला
तुम्ही पण खाला दाढी आपण चालला.
यांनी चाललाय. माझी दाढी आली. सॉरी बरं का, थोडं उशीर झाला. आणि तुम्ही बघत होता गर्दी किती आहे काय. पब्लिक आता वारीमुळे भरपूर येतात ना.
Unknown caller.
जेवण करा आता.
तुला कसं वाटतंय नेमकं आपण रीलस्टार हॉटेलवर आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करतो?
मस्त वाटलं.
पूजा ताईला भेटून चांगलं वाटलं?
हा, पूजाताई, विनायक दादा भानवसे यांना भेटून मस्त. तुम्ही पण या रीलस्टार हॉटेल जेवण करायला. तुम्ही पण एकदा या रील स्टार हॉटेल.
तर मस्तपैकी जेवण आलेलं आहे. हे बघा रीलस्टार हॉटेलचं जेवण. हम्म, कसं आहे जेवण?
जेवण एक नंबर.
तर मंडळी, आता एवढं तर जेवण वगैरे झालेलं आहे. अं, खूप छान जेवण बनवतात रीलस्टार हॉटेलवाले. तर मंडळी, त्यांचे फॅन फॉलोईंग जास्त असल्यामुळे हॉटेलमध्ये माणसांची भरपूर गर्दी राहते मित्रांनो. त्यामुळं तेवढ्यातूनही आम्हाला वेळ देऊन त्यांनी आमच्या संग अं, लग्नाचा वाढदिवस साजरा केला, आम्हाला केक चारला, त्याबद्दल हॉटेल रील स्टारचे मालक विनायक भैया भानवसे आणि पूजाताई भानवसे यांचं मनापासून धन्यवाद आमच्यासाठी वेळ काढल्याबद्दल. तर मित्रांनो, आम्ही भेट दिली, तुम्ही कधी भेट देताय? तर मंडळी, जेवणाला एक नंबरचं चव आहे, टेस्ट आहे. एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल रीलस्टार. धन्यवाद.